असावत किंवा लाल गोळा असावत, अशा प्रकारचं ज्या म्हणजे त्या काळनेमीनं म्हणले पाहितलं.
के बाळ सूर्य आला जैसा येतचे
दादुला
रात्री शेषे फणावून निश्चला म्हणे निघाला चरावया.
निघाला चलावया. सकाळी सकाळी निघाल्याला लाल गोळा असा सूर्यनारायण म्हणले जसा म्हणले त्यावेळेस असा दिसू शकतो. अशा प्रकारचं हनुमंतरायाचं दक्षिण दिशेच्या मार्गानं उड्डाण येऊ लागलं. आणि उड्डाण येत असताना किंवा म्हणले जे संध्याकाळच्या वेळेला म्हणले जे काही शेषशाही असे जे काही मोठे मोठे साप असतात ज्यांच्या डोक्यावर म्हणले लाल नावाचा मणी असतो आणि त्या मण्याच्या योगानं तो म्हणले सर्प म्हणले पुन्हा म्हणले शिकार करण्यासाठी निघतात. अशा प्रकारचं हनुमंताच्या स्वरूपाचं वर्णन करतात.
ऐसे उढान कपिनाथ आले पर्वताचे माता, देखता कांत राक्षस चित्ता धीर सर्वतान धरावे.
अहो कुठलीही गोष्ट काही जर म्हणले करायची असल तर डुप्लिकेट गोष्ट म्हणले टिकूच शकत नाही. आणि एवढ्यामध्ये हनुमंतरायाचं उड्डाण जिथं काळनेमी कपट करून बसला होता, जिथं साधूचं रूप धरून बसला होता, त्याच मार्गाने आमच्या हनुमंतरायाचं उड्डाण म्हणले काळनेमी जवळ जवळ आलं. मात्र जे काही म्हणले कपट केलं होतं आणि तो म्हणले धीर म्हणले त्याचा म्हणले त्या याला सुटल्या गेला.
डोळा पडली झापडी हात वळली वेगडी, पडली मनाची मुरकुंडी नावेक भवंडी त्यासी आली.
कोंडी नायक भवंडी आली. जे काही खोट होत त्या सत्यत्वात आणता येत नाही. झाल्याला महाराज बनल्याला महाराज. आणि त्यानं म्हणले जे काही कपट केलं होतं आणि त्या वेळेस म्हणले त्याला काय होऊ लागलं, मारुतरायाला बघून भीती उत्पन्न झाली आणि म्हणले अंगाला म्हणले त्याच्या म्हणले डोळ्याला झापडी येऊ लागली, बोलता येईना गेलं, मनाची मुरकुंडी वळू लागली आणि म्हणले त्या वेळेला म्हणले ते थरथर थरथर सगळं शरीर कापू लागलं.
मग सावध होणी पायी विचारोनी आपुले देई, मने मज झाले काही आठवण नाही कार्याची.
उल्या कार्याची. मग त्या वेळेला तो स्वतःला स्वतःच काळनेमी धीर देऊ लागला. काय म्हणू लागला, मी कशासाठी आलो, मला करायचंय काय? आणि म्हणले मी येडपटवणी म्हणले असं का म्हणले हे करायला लागलेलो आहे, म्हणून मनाला धीर धरलेला आहे. आणि धीर धरून तो म्हणू लागला मला जे काम करायचं ते माझं काम सिद्धीला न्यायचंय.
सकळ जन्माचे निज सार मज जोड आले साचार, आणि मी दुचित पामर सुहित विचार आठवी.
आले साचार खरोखर म्हणतो काळनेमी असून म्हणले त्या काळनेमी नाही म्हणले भरपूर अभ्यास केलेला असावं. ज्या काळनेमीला न जाणून न विलाजानं तिथं यावं लागलं, ज्या काळनेमीनं अगोदरच सांगितलं होतं तो काळनेमी म्हणला बघा सकळ जन्माचे निजसार, अहो माझ्या जन्माचं कर्तव्य कर्त कार्यार्थ म्हणले आज जवळ आलं आणि मी म्हणले ते काम म्हणले विसरलो आणि विनाकारण म्हणले दुसरी करत म्हणले त्यावेळेस म्हणले मी असं व्हायला लागलो का म्हणून माझ्या मनाला असं व्हायलंय, असा तो काळनेमी धीर धरून म्हणले मनातली मनात बोलू लागला.
म्या स्वामी कार्य साधावे येते की मुक्त व्हावे कपी हस्ते, ते विसरून निज कार्य ते मूर्छिता ते पडिये तो.
एक तर माझ्या स्वामीचं कार्य सिद्धीला द्यायचं आणि जर माझ्या स्वामीचं कार्य जर सिद्धीला जर नाही गेलं तर हनुमंताच्या हातून म्हणले मुक्ती प्राप्त होणार आहे. हे दोन कामापैकी म्हणले मला एक काम तर मला निश्चित करावं लागेल. जर म्हणले मारुतराच्या हातानं मेलं तर म्हणले मुक्तीची प्राप्ती म्हणले होईल, आणि जर मारुतरायाला जर मी थकवलं तर माझ्या स्वामीचं कार्य सिद्धीला जाईल. हे दोन कामापैकी हे दोन काम सोडून मी एकीकडे का भटकतो असा विचार तो करतो.
ऐसे विचारोनी मनी स्वस्थ बैसला आसनी, कपिने देखिला दुरुनी मग धावणी तेथे आला.
आला असा विचार मग मात्र काळनेमीनं दृढ केला आणि दृढ विचार करून तो काळनेमी बसला. आणि आता या आमच्या हनुमंतराया जयाला येत असताना अशा महान साधूला म्हणले पाहितलं आणि पाहितल्यानंतर म्हणले मारुतराय साधू म्हणून म्हणले धावतच म्हणले आले.
दुरोनी देखिला तापस, हर्षित झाले कपीचे मानस. भरला सर्वांगी उल्हास, ऋषी म्हणास तेथे आला.
मारुतरायानं अशा साधू महाराजाला बघितल्यानंतर म्हणले काय सांगाव, अहो साधूंना साधूची ज्यावेळेस म्हणले भेट होती किंवा साधू संत ज्या वेळेला म्हणले भेटतात त्यावेळेला आनंद होतोय म्हणले, तसं आमच्या हनुमंतरायाला आनंद झाला आणि धावतच म्हणले त्या साधूचं दर्शन घेण्यासाठी मारुतराया धावले.
हनुमान श्रीराम किंकर राम रूपी चराचर, देखे सर्वदा साचार प्रेम थोर श्रीरामी.
अ मारुतराया प्रभू रामचंद्राचे निज भक्त आणि निज भक्त असल्यामुळं जे काही चराचर जे काही म्हणले दिसत आहे ते हनुमंतराय ब्रह्ममय झालेले होते, त्यांना राममय म्हणले सगळं दिसत होतं. किंवा म्हणले मनुष्य कसाही असू जयाची जैशी वर्ती त्या जगाशी तैसेची देखीती, जो माणूस जसा असल त्याला आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळं जग म्हणले भासल्या म्हणले जाते.
पुंडलिका हृदय हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र महाराज की जय.
पुढील वाचक हरिभक्त परायण बळीराम महाराज साखरेवाडीकर आणि सूचक राहतील आमचे दादा सीतारामजी साखरेवाडीकर.
गावाले पाहुणे होते ना.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. सीता रामचंद्र महाराज की जय. महारुद्र महाराज की जय. श्री राम जय राम जय जय राम हरे हरे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री राम जय राम जय जय राम.
जय जय राम.
ज्यासी जैसी अंतर्वृत्ती ते जगाते तैसेच देखती, ते ईशाचे उपपती श्लोक संपती परिसावे.
असो ग्रंथ करते असणारे महाराज या वहीमध्ये वर्णन करून सांगतात, बाबा ज्याची काही जशी वरती असल तसं त्याला जग म्हणले दिसतंय बर का. जर त्याच्या मनात जर काही वाईट बुद्धी असेल तर त्याला समोरचा देखील म्हणले वाईट दिसणार. ज्याची काही सात्विक बुद्धी असेल तर त्याला समोरचा म्हणले सात्विकच म्हणले दिसणार. अशा प्रकारची असणारी म्हणले त्याची म्हणले स्थिती सांगायला लागलेली.
सज्जनांचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप सोय आपण, जग देखणे ब्रह्मप्रणा कपट चिन्ह तो नेने.
सज्जनाचे लक्षण सांगतात. सज्जन कसे असतात? सज्जनाला त्या ठिकाणी जे जे दिसल ते ब्रह्मच दिसते महाराज. त्याच्या सगळं ईश्वर सगळं जग त्या ठिकाणी दिसणार भगवंताच स्वरूप म्हणले दिसतंय, त्याला वाईट म्हणले दिसतच नाही. हे सज्जनाचे लक्षण सांगतात.
जिनोनिया काम क्रोध दमोनेंद्रियाचे द्वंद्व कनोनेशाचा कंद परमानंद पावेल.
कारण जर सज्जनाने काय केलेलं असते, आपले सगळे इंद्रिय त्या ठिकाणी महाराज दमविलेले असते. इंद्रियाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा म्हणजे विकार नसतो. या ज्याच्या इंद्रियाच्या ठिकाणी विकार आहे त्याचे इंद्रिय त्या ठिकाणी महाराज त्याला आवरत नाहीत. मग सज्जनानं सगळे आपले इंद्रिय त्या ठिकाणी दमविलेले असते, जिंकलेले असते, म्हणून त्याची असणारी स्थिती त्या ठिकाणी म्हणजे ब्रह्ममय त्या ठिकाणी झालेली असते.
ज्यांची दृष्टी द्रष्टा द्रशान दोय द्याताने ध्यान दोय द्याताने ज्ञान अवघेचे दान भासत.
हो, जे जे दृष्टीत दिसल, जी बघायची ती वस्तू आहे महाराज ती त्यांना म्हणजे सात्विकच दिसते बरं का. जी त्याची नजर जी आहे ती त्याची म्हणजे सात्विकच असते, म्हणून त्याला जग त्या ठिकाणी आपल्यासारखंच म्हणले दिसतंय.
हे सज्जनांचे लक्षण दुग्ध जे काय ते क्षण सांगो त्यांचे चिन्ह सावधान अवधारा.
आता सज्जनाचे लक्षण सांगितले महाराज. आता याच्यानंतर जे काही दुर्जन आहेत त्या दुर्जनाचे लक्षण सांगतात ते का.
लाभ देखे पासे सदा ओळखे तयासे अनुमात्र लुंगे वचनासे मने सर्वस्वशी मी दास तुझा.
हो, जे काही असणारे जे लोक त्या ठिकाणी असतात ना, जे वाईट बुद्धीचे महाराज, ते दुसऱ्याला देखील त्या ठिकाणी वाईटच म्हणले समजितात.
देखे धन्वंत व्यवहारे सौजन्य त्यासे अत्यादरे विरक्त देखुणे एकसरे सवे दातारे वैसवे.
हो, जे काही धनवंत लोक असतात महाराज, ज्याच्यापाशी संपत्ती आहे त्या संपत्तीच्या पुढे त्याला म्हणले दुसऱ्याला थोडी म्हणले किंमत देत नाही. त्याला वाटतंय की माझ्यासारखा श्रीमंत कोणीच नाही, ह्या जगामध्ये असणारा तो मीच त्या ठिकाणी श्रेष्ठ आहे असं त्या ठिकाणी म्हणले आणि धनवंत लोकांना वाटतंय.
मने भगवंताची कोण सत्ता सिद्ध ईश्वर दत्त भोगासता सांडून धरते ताम सत्ता अभ्यकथा केवळी पा.
हो, जे धनवान जे लोक आहेत महाराज ते देवाला देखील त्या ठिकाणी मानित नाहीत. म्हणतात देव कोण आहे हे मला माहित नाही, सगळी सत्ता माझी आहे त्या ठिकाणी बरं का. मग एवढं त्या ठिकाणी सुख भोगायचं, सत्ता भोगायची सोडून देतात आणि उगाच कोणाच्या बी माग म्हणले लागतात. असे त्या ठिकाणी हे धनवंत म्हणजे श्रीमंत लोकांचं सांगायले.
नित्यस्नाचा लोणार त्याचा ऐसा विचार आता कामातूर तो नर साक्षपकार सांगेन.
मग आता या बाकीचे सांगितल्या दोन लोकांची वस्तू, आता जे काय असणारे कामातूर जे काही विषय लंपट झालेले याची म्हणले स्थिती सांगतात.
स्त्री काम ज्यांचे चित्ते माय बहिणी ते न ओळखते स्त्री रूप झाले वृत्ते जग देखते स्त्रीरूप.
ज्याच्या मनामध्ये असणारे काम उत्पन्न झालेलं आहे महाराज, याला त्या ठिकाणी माय कळत नाही आणि बहीण देखील म्हणले कळत नाही, कारण तर त्याची स्त्री वरतीच त्या ठिकाणी महाराज तशी झालेली असते.
बापा भावाचे सांगता गोष्टी, माया बहिणीचा कल्प पोटी, इतरांची कायशी गोष्टी, सकळ सृष्टी बाजारी.
अहो ग्रंथ करते म्हणतात बाबा, एखादे बहीण भाऊ जरी बोलत असले तरी परंतु महाराज त्याच्या मनामध्ये काहीतरी म्हणले संशय येतंय आणि ते वेगळंच त्यांच्याविषयी म्हणून बोलतोय. आता बाप भाऊ जर ज्याला कळत नाही तर बाकीचे त्या ठिकाणी त्याला काय करणार आहेत, अशी स्थिती आहे म्हणतात.
हनुमान साधू रत्नागार, साधू रत्न दत्तबोध, तेने राक्षसांचे कपट भेद, साधू ते शुद्ध नमो आला.
मग हनुमंत त्याच्यातला नव्हता ना, हनुमंत कसा होता? साधू होता, साधू रत्न होता महाराज. आता साधूला त्या ठिकाणी महाराज दुर्जन असो किंवा सज्जन असो समान दिसतात, ज्याच्यात तीळ मात्र म्हणले भेदभाव दिसतच नाही. तशा प्रकारचा आमचा हनुमंत असणारा महान त्या ठिकाणी साधू होता, महान त्या ठिकाणी भक्त होता. जरी काळनेमी नावाचा राक्षस महाराज त्या ठिकाणी कपट जरी करून बसला असला तरी परंतु हनुमंताला प्रत्यक्ष काय वाटला? साधूच आहे त्या ठिकाणी, कारण त्याची वरतीच त्या ठिकाणी साधू रूप झालेली होती. मग समोरची व्यक्ती महाराज त्याला साधूच त्या ठिकाणी दिसणार.
दिव्याश्राम मनोराम देखुन्या महोत्तम, नमन करिता पलंगाम, आती सप्रियाम हरिरंगे.
हनुमंत आले तिथं, हनुमंताने त्या दैत्याचा तो दिव्य आश्रम पाहिला. पाहिल्याच्या नंतर जे महान साधू असतात महाराज त्या ठिकाणी कोणाची म्हणली हेळना करत नाहीत, कोणाची उपेक्षा महाराज त्या ठिकाणी करीत नाहीत. मग साधू पाहिल्याच्या नंतर एवढा आनंद झाला हनुमंताना, आल्या आल्या अगोदर तर त्याला वंदन केलं महाराज, दंडवत त्या ठिकाणी घातला म्हणतात.
येरू सोकार्याते कुशाळ, आला दे कोणे गोळांगोळ, घातले लोटांगण प्रभाळ, चरण कमळ वंदना.
अहो अगोदरच हे काळनेमी नावाचं जे दैत्य होता आश्रम घालून बसलेला होता ना, हनुमंताला गोवण्याकरता, हनुमंताला फसविण्याकरता महाराज, आणि आपल्या कार्याकरता कुशल म्हणजे त्या ठिकाणी सावधान होता बरं का. कारण तरी एकच काळनेमीच्या मनामध्ये होत, आपल्याला दोन काम करायचे. एक तर आपण आयुष्यभर त्या ठिकाणी कशा करता तर पडतो धन संपत्ती कमविण्याकरता. जर हनुमंताला आता आपण जर इथं गोवून टाकलं, अर्ध राज्य रावणाचं मिळणार. आता रावणाचं काय राज्य काय थोडं होतं का? चौदा चौकड्याचं राज्य होतं, त्याच्यातलं अर्ध मिळणार. मग आपल्याला अर्ध राज्य तर मिळणारच, पण त्याच्या आणखीन रावणाच्या काय असणाऱ्या स्त्री ऐंशी हजार म्हणले पत्न्या होत्या, त्याच्यातल्या निम्या मिळणार, अशी हेतू धरला. आणि कदाचित जर तेवढं जर नाही मिळालं आपल्याला मोक्ष मिळणार. मग या दोन गोष्टी करण्याकरता तो सावधान होता. हनुमंताला पाहिल्याबरोबर आता हनुमंताला पाहिल्याच्या नंतर काहीतरी विश्वास देण्याकरता, भरोसा त्या ठिकाणी येण्याकरता हे बी गेला महाराज आणि दोन्ही हात जोडून हनुमंताच्या पुढे लोटांगण घातलं.
बैसो घातले वरासन, आणले चरण क्षाळन जीवन, अर्धे पाद्याते संपादन, पूजा इंधान मांडले.
एवढी गडबड करू लागला, एवढी गडबड करू लागला की हनुमंताला बसण्याकरता आसन टाकलं. हनुमंताला आसनावर बसलेला आहे, हनुमंताचे त्या ठिकाणी पाय धुवू लागलेला आहे, हनुमंताची त्या ठिकाणी महाराज पूजा करू लागलेल्या आहे. कशा करता? हनुमंताला विश्वास यावा की मी कोण आहे म्हणून कळाव.
नम्र होणे अत्यंत, चरण तुरावया धावत, आणले फलामुळे समस्त, कपिशी अत्यंत मांडले.
हनुमंताचा अत्यंत बांधलेला आहे, हनुमंताला पाय दाबू लागलेला आहे हनुमंताचे. का हनुमंता तुम्ही लांबून आलात, तुम्ही साधू आहे, तुम्ही थकून आलात, तुमचे मी पाय दाबतो, तुमची काय सेवा करू, फळं खाता का हे खाता, असं पुढी पुढी त्यावेळेस म्हणजे हनुमंताच्या करू लागलेला आहे.
स्वामी अंगीकारावे फळमूळ, प्रशान करावे शीतळ जळ, मार्गे शिनले ते बहुळ, शोध कल्लोळ सर्वांगी.
काय म्हणला कळले मी? हनुमंताला म्हणला स्वामी स्वामी म्हणू लागलेला हनुमंता, स्वामी तुम्ही वाट्याने लांब दूर त्या ठिकाणी पंत करमून आलात बरं का, तुम्ही थकलात, तुमच्या अंगाला घाम फुटलेला आहे, तुम्ही थोडी विश्रांती घ्या इथं, मी तुमच्याकरता काही फळं आणली ते फळं खा, गार इथं थंड पाणी आहे, पाणी प्या, विश्रांती घ्या, थोडा वेळ थांबा, असे अनेक त्या ठिकाणी प्रकारची. आणि हनुमंताला तो कालनेमी नावाचा दैत्य विनंती करू लागला.
दिसतोसे जैसा रामदूत, वानर तनो गर्वेत, कोण कार्या तुरीत, तुम्ही येत येणे केले.
कालनेमी म्हणला दिसण्याकरता तुम्ही वानर तर दिसायला लागलात म्हणले, पण शरीर त्या ठिकाणी तुमचं महाराज तनु म्हणजे तुमची शरीर त्या ठिकाणी असणार मनुष्याचं दिसायला लागलेलं आहे. बरं जाऊ द्या म्हणला बाकीचं, पण तुम्ही इथं आलात कशाला, कशा करता आलात, तुम्हाला काय काम करायचे, कुठे जायचे, ही चौकशी महाराज त्याने करण्याकरता सुरुवात केलेली आहे.
म्हणाल तू काय जगा जाणसे, माझ भेटी झाले बहुत ऋषीसे, याहे सांगितले वर्ते वार्तेसे, एक तुझ पासे सांगे.
हो, काल कालनेमी नावाचा दैत्य म्हणू लागलेला हनुमंताला, बाबा तुम्ही म्हणताल कशाला विचारलास, काय विचारलास, परंतु काही असणारे म्हणले माझी काही असणाऱ्या ऋषीची आमची म्हणले मागून गाठ भेट झालेली आहे आणि त्या ऋषीनं म्हणले मला काही सांगितलेलं आहे ते म्हणले मी तुला आता सांगतो.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचन से निगते वेगे कर्मोनिया पहे संगे वनावेगे पै आले.
मग आता हनुमंताला काय पाहिजे होतं? रामकथा सांगायची होती. हे कोणी सांगितलं होतं? राजा रावणानं. मग यानं रामचंद्र प्रभूची कथा सांगण्याकरता म्हणले हनुमंताला सुरुवात केलेली आहे. काळ नेमून म्हणू लागलेलं आहे, तुम्ही म्हणसाल की कोण? राम आणि लक्ष्मण दोघ जण भाऊ आहेत म्हणले, आणि दोघ जण भाऊ आपल्या वडिलाचं वचन महाराज पाळण्याकरता आणि वनाला आले असा तो रामायण म्हणले सांगू लागलेला आहे. पण रामायण सांगू लागलेला काय रामायण काय पाठ नव्हतं, मागलचं पुढचं पुढचं माग असं काहीतरी म्हणले सांगण्याचे त्यांना म्हणले प्रार्थना केलेले.
त्यांचा पुरुषार्थ अद्भुत परिसता तो कपिनाथ आवळे उलटे बहुत उच्चारेत परिसावया.
काय सांगा, एवढा आनंद झाला हनुमंताला. एकच शब्द ऐकला, राम आणि लक्ष्मण आपल्या वडिलाचं वचन पाळण्याकरता वनाला आले. आले म्हणल्याबरोबर काय सांगा, हनुमंताला एवढा आनंद झालेला आहे की हनुमंताला आपले कान त्या ठिकाणी टवकारले. कथा ऐकण्याकरता काय पाहिजेत? एकाग्रता म्हणजे चित्त पाहिजेत. तसं हनुमंताची त्या ठिकाणी एकाग्रता चित्त झालेलं आहे. आणि हनुमंत ज्यावेळेस काळनेमी नावाच्या दैत्याच्या मुखातून ते निघालेले शब्द म्हणजे रामच त्या ठिकाणी आला की काय असं म्हणजे हनुमंताला वाटलं, आणि म्हणून सावधानपणाने तो हनुमंत ऐकू लागलेले.
स्वयंवरे भंगले अरकोंदाण रावणाचे काळे तोंड झाडिले भार्गवाचे बळबंड येस प्रचंड घेतले.
हनुमंताला कळालं नाही बाबा, काळनेमी रामायण सांगायला लागलाय. आता रामचंद्र प्रभू अगोदर म्हणले स्वयंवर जिंकले का रामचंद्र प्रभू अगोदर वनाला आले? सुरुवातीलाच काय म्हणला काळनेमी, राम लक्ष्मण म्हणले आपल्या वडिलाचं वचन पाळण्याकरता वनाला आले की तिथून गेला कुठं? लगेच म्हणले स्वयंवराच्या ठिकाणी. आणि त्या रामानं म्हणले मिथिला नगरीमध्ये म्हणले स्वयंवर त्या ठिकाणी जिंकलं, परशुरामाचं धनुष्य मोडलं, सीतेला म्हणले जिंकून आणलं, असा तो काळनेमी म्हणले सांगू लागला.
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण मारून या राक्षस दारुण वाळे जाण मारिला.
मग सीतेसहित असणारे दोघ जण वनाला आले. वनाला आल्याच्या नंतर वाळे नावाचा महाराज त्या ठिकाणी म्हणले वानराचा राजा होता म्हणले त्याला मारलं म्हणतात.
राज्य सुग्रीवा दिदले वानर सैन्य अपेक्ष केले ते वानर तनुज देखिले म्हणून पुसले उत्तर.
काळनेमी म्हणला वाळीला मारलं, तिथलं राज्य सुग्रीवाला दिलं, आणि वानरा संघ म्हणले रामानं मैत्री केली म्हणे, हे असं मी ऐकिले म्हणला, आणि ऐकिले म्हणून तुम्ही वानर दिसायला म्हणून म्हणले मी तुम्हाला विचारलं, असा काळनेमी बोलू लागला.
स्वागत असो गा तुझ सनात करावे मज जरे रे कसे अधिकार ओज जीवेचे गुज तुझ सांगो.
हो, काळनेमी म्हणला बाबा तुम्ही काय करा म्हणले, मला त्या ठिकाणी सुखी करा म्हणले, आणि सुखी करून माझ्या मनातलं जे काय आहे म्हणले, माझ्या जीवीची खूण आहे ती म्हणले मी तुम्हाला सांगन.
श्रीरामाचे निज कथा रामसमुगे कथा उल्हास झाला कपिनाथा देखुनी सादरता वानरे.
याच्या खाली गेली टाकली काय? बरोबर नाही दिसली खाली मधात गेली म्हणून म्हणालो.
श्रीराम असता जनस्थाने रावण कपट रूपे होणे शून्याश्रमामध्ये कोणी श्रीराम पत्नी चोरिली.
काळनेमी म्हणला अरे रावण म्हणले कुठं आला म्हणले, ज्या ठिकाणी म्हणले शून्य आश्रम होतो, म्हणजे राम त्या ठिकाणी नव्हता, तिथे रावण आला आणि रावण तिथे येऊन रावणानं काय केलं म्हणले, बरोबर रामचंद्राची जे सीता आहे महाराज म्हणले चोरून नेली.
ते सीतेच्या धावणीशी श्रीराम निगे वेगेशी मार्गी आडवे होता राक्षसांशी श्रीरामे त्याशी मारिले.
हो, मग रामचंद्र प्रभू म्हणले सीतेचा शोध करीत करीत असताना त्या दंडकारण्यामध्ये हिंडू लागले. मग दंडकारण्यामध्ये हिंडत असताना काही राक्षस म्हणले त्या रामाला आडवे आले, त्या रामानं म्हणले त्या राक्षसाचा नायनाट केला.
वाळीने पिडून सुग्रीवांसे हारले स्त्री आणि राज्यासे रामे मारुणे त्यासे सुग्रीवासे थापिले.
हो, काळनेमी नावाचा राक्षस महाराज त्या ठिकाणी हनुमंताला कथा सांगू लागला, पण हनुमंताच्या लक्षात येईना गेलं बरं का. उलटी सुलटी सांगायला तरी परंतु हनुमंताच्या लक्षात आली नाही. का आली नाही? तर त्या ठिकाणी हनुमंत असणारे साधू होते महाराज, आणि साधूचा विश्वास त्या ठिकाणी महाराज भरपूर असते साधूवर, म्हणून त्याप्रमाणे काळनेमी नावाचा दैत्य महाराज हनुमंताला म्हणले सांगू लागलेला आहे.
सुग्रीव राजा महावीर सकळ वानरांचे भार झाले श्रीरामाचे किंकर बोधकार होणे.
काळनेमी नावाचा दैत्य म्हणला बाबा किष्किंधा नावाची नगरी, तिथं दोघ जण भाऊ राहत होते, वाली आणि सुग्रीव. मग या दोघा जणांमध्ये म्हणले विरोध झाला म्हणले, आणि विरोध झाल्याच्या नंतर त्या वालीनं म्हणले सुग्रीवाची पत्नी आपल्याशी करून घेतली, सुग्रीवाला मारून पिटवून लावलं. लावल्याच्या नंतर हा प्रभू रामचंद्र तिथं आले. मग रामाची बी पत्नी म्हणले राजा रावणाने नेली होती आणि सुग्रीवाला बी म्हणले पत्नी नव्हती. मग हे दोघ जण सारखे होते, दोघा जणांची म्हणले मैत्री त्या ठिकाणी झाली. झाल्याच्या नंतर वालीला मारलं आणि किष्किंधेचं राज्य म्हणले सुग्रीवाला दिलं. आता किष्किंधेचं राज्य सुग्रीवाला दिल्याच्या नंतर आता राजा सुग्रीव झालेला आहे आणि त्या राजा सुग्रीवानं सगळं आपलं म्हणले वानर सैन्य म्हणले जमा केला असा काळनेमी हनुमंताला सांगू लागलेला आहे.
दोघा पडले अति सख्य, समुद्री शिळा बांधल्या देख, न लागता निमिषेक लंका समोक ते झाले.
दोघांची मैत्री झाली आणि दोघांची मैत्री झाल्याच्या नंतर त्या दोघा जणांनी काय केलं महाराज, समुद्रावर म्हणले दगड टाकून म्हणले मोठा संगीन म्हणले पूल बांधला, सेतू बांधला आणि सेतू बांधून म्हणले सगळे वानर सैन्य घेऊन म्हणले लंकेला आले.
युद्ध झाले वरांदार, रावण प्रधान आले कुमार, मारिले सैन्य धुंधार, मारिले सग्राम एकेक.
हो, काळनेमी म्हणला बाबा तिथं आणि भयानक म्हणले युद्ध झालं म्हणले लंकेच्या पुढे सोहळ्याच्या त्या ठिकाणी रावणाचे सगळे प्रधान मारले गेले, पुत्र मारले गेले, आकिया नावाचा मुलगा मारला, इंद्रजित अनेक त्या ठिकाणी म्हणले आणि मारल्या गेले म्हणले सगळे राक्षस.
दुःख खवळला रावण, घेऊन ब्रह्मशक्ती आपण, हृदय सुमित्राचे लक्ष्मण, शक्ती दारुण हानितले.
मग आता सगळे मेल्याच्या नंतर त्या रावणाला भयानक दुःख झालं आणि त्या रावणाला राग आला आणि राग आल्याच्या नंतर रावणाने काय केलं म्हणतात, ती ब्रह्मशक्ती घेतली आणि ती ब्रह्मशक्ती घेऊन म्हणले ती लक्ष्मणाच्या अंगावर सोडली आणि तो लक्ष्मण म्हणले रणांगणाच्या ठिकाणी पाळला.
शक्ती भेदून हृदयासे, निघून गेले हा गेले भूमीसे, अति विक्राळता सुमित्रासे, पडिला क्षिते चेष्टीत.
ती ब्रह्मशक्ती होती महाराज, ती कडकड कडकड करीत आली आणि त्या लक्ष्मणाच्या हृदयामध्ये लागली आणि लक्ष्मणाचं हृदय फोडून ती शक्ती म्हणले पाताळामध्ये निघून गेली आणि तो लक्ष्मण आणि रणांगणाच्या ठिकाणी महाराज आज म्हणले रक्ताळ्याच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे.
वाचवाया सुमित्रासे, नेवालो औषधेसे, सूर्य न ये पाउदयासे, मज त्वरेसी जाणे असे.
हनुमंताने सांगितलं बा त्या लक्ष्मणाला वाचण्याकरता मी इथपर्यंत आलेला आहे आणि सूर्य निघण्याच्या अगोदर मला औषधी घेऊन जायचे आणि औषधी घेऊन जाऊन त्या लक्ष्मणाला उठवायचे.
सांगितले सकळ वृत्त, दूत पते जाते विख्यात, जाणून माझे मनोगत, शीघ्र कार्यार्थ साधावा.
हनुमंताने सांगितलं, बा तुम्ही महान ऋषी आहे, थोर ज्ञानी आहेत बरं का, अधिकारी आहे, तुम्हाला जास्त बोलायची गरज नाही, माझं सगळं वर्तमान सांगितलेलं आहे. आता मला लवकर त्या ठिकाणी जायचंय आणि लक्ष्मणाला उठवायचंय.
विलंब न करावा सर्वता आवशे सांगावया समजता भास्कर उदयानो येता मज तत्वता जाणे असे.
हनुमंताने सांगितलं, बाबा इथं वेळ करायचा नाही, माझ्या पाठीमागे गडबड आहे, लवकर मला जायचंय, सूर्य निघण्याच्या अगोदर मला तिथं पोहोचायचंय आणि लक्ष्मणाला उठवायचंय.
पुंडलिका
हरी हरी विठ्ठल
वरद्या.
ज्ञानदेव तुकाराम सीता रामचंद्र महाराज.
तुकाराम भगवान की जय. पुढील वाचक हरिभक्त परायण सखाराम महाराज शेंडगे सुक्रे वडगावकर आणि सुचेकरातील हरिभक्त परायण रोहिदास महाराज सुक्रे सुक्रे वडगावकर.